नवरात्र हा एक प्रमुख हिंदू सण आहे, जो वर्षातून दोनदा भक्ती, उत्साह, उपवास यामध्ये साजरा केला जातो. पहिला चैत्र नवरात्र आहे आणि जो मार्च एप्रिलमध्ये येतो. दुसरी शारदीय नवरात्र आहे, जो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये साजरा केला जातो. या दोघांपैकी शरद नवरात्र अधिक प्रमाणात साजरा केली जाते. ही नवरात्र देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांना नऊ दिवसांमध्ये समर्पित केली जाते. हा सण दसरा किंवा विजयादशमीने संपतो, जो वाईटावर विजयाचा दर्शवतो. शारदीय नवरात्रीचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट रंगाशी आणि अर्थाशी जोडलेला असतो. लोक हे रंग परिधान करतात आणि सकारात्मकता आणि उत्साहाची ऊर्जा आणण्यासाठी त्यांची घरे सजवतात. तर शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीसचे नऊ रंग आणि तुमच्या त्या देवीला समर्पित दिवस आपण आज बघूया. तर दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीचा पहिला रंग पांढरा आहे. तो शुद्धता, शांती आणि नवीन सुरुवात दर्शवतो. हा दिवस पर्वताची कन्या देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. दुसऱ्या दिवसाचा रंग लाल आहे. तो प्रेम, उश उत्कृष्टता आणि शक्तीचे प्रतीक आहे. या दिवशी भाविक भक्त आणि तपश्चर्येची देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात. तिसऱ्या दिवसाचा रंग निळा आहे. तो देवी ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. हा दिवस देवी चंद्रघंटा, ज्यांच्या कपाळावर दहा हात आणि चंद्रकोर आहे, त्यांना समर्पित आहे. चौथा दिवसाचा रंग पिवळा आहे. तो आनंद, आनंद आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. हा दिवस देवी कुष्मांडा यांना समर्पित आहे, ज्यांनी तिच्या ऊर्जेने विश्वातील अंडी निर्माण केली. हिरवा रंग पाचवा दिवस दर्शवितो. तो सुसंवाद, प्रजनन क्षमता आणि वाढ ह्यांचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त भगवान कार्तिकेय यांची आई स्कंदमाता देवी यांची पूजा करतात. सहाव्या दिवसाचा रंग राखाडी आहे. तो शक्ती आणि संतुल संतुलनाचे प्रतीक आहे. हा दिवस देवी कात्यायनी, शक्ती आणि धैर्याची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्यांसाठी आहे. सातव्या दिवसाचा रंग नारंगी आहे. तो ऊर्जा, उत्साह आणि उभा उबदारपणा दर्शवितो. जो हा दिवस कालरात्री ज्यां या देवीसाठी आहे, ज्यांनी वाईटावरती नाश करणाऱ्या दुर्गेचे भयंकर रूपाला सन्मानित करतो. आठवा दिवसाचा रंग मोर हिरवा आहे. तो सौंदर्य, कृपा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त पवित्रता आणि शक्तीचे प्रतीक असलेल्या देवी महागौरी यांची पूजा करतात. शेवटच्या दिवसाचा रंग गुलाबी आहे. तो प्रेम, दया आणि सुसंवाद दर्शवितो. हा दिवस देवी सिद्ध दा दात्रीला कट हा दिवस देवी सिद्धदात्रीला समर्पित आहे, जी तिच्या भक्तांना बुद्धी आणि यशाचे धैर्य देते. तर तुम्ही आमचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि इतर सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.